आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. अचानक आग लागल्याने उडाली धावपळ. विटे शहरात यशवंतनगरमध्ये असणाऱ्या फटाक्यांच्या गोडाऊनमध्ये आग लागल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अचानक दुपारी दोन वाजेच्या सुमारास स्फोट झाला आणि आग लागली. यामध्ये तिघांचा होरपळून मृत्यू झाला. आग लागल्याचे समजताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण आणण्यासाठी तारेवरची कसरत करून आग विझवण्यामध्ये यशस्वी तर झाले, परंतु या हायफाय नगरीत फटाक्यांच्या गोडाऊनची परवानगी कशी काय देण्यात आली होती आणि जर परवानगीशिवाय हा अनाधिकृत कारभार सुरू होता तर याबाबतचे संबंधित अधिकारी काय झोपी गेले होते का, असा प्रश्न नागरिकांकडून केला जात आहे. Star One News vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.